अशा घटना घडत असतात अरे त्या लेकरांच त्या संतोष भाई अण्णाच्या लेकराच चेहरा बघितल्यानंतर ले आणि ती परिस्थिती संतोष अण्णाला मारलेली परिस्थिती बघल्यानंतर या जगातला माणूस कुठलाच तुझ्यासोबत मैत्री ठेवणार नाही इतक्या क्रूरपणे तुझे लोक वागले आणि त्याच्यानंतर तुझी प्रतिक्रिया आली तसेच मराठा समाजाचा संविधानिक लढा ओबीसीच्या आरक्षणातला लढा तो लढा लढत असताना आमच्या ओबीसी काय कुणाचा प्रवर्ग काय कुणाची झागिरी नाही पण मराठ्यांना ओबीसी हे वारंवार वक्तव्य केलं त्याच दिवशी तुझी माझी मैत्री संपली अजिबात मैत्री नाही आणि तू जर मित्र म्हणत होता तर तुझा चेला असणारा जो जो जेल मध्ये गेलाय तुझा ज्याला आका मानतात त्याचा तो आहे त्यानं मला संतोष भाईयानंतर तो जर जेल मध्ये गेला नसता तर त्यानं संतोष भाई नंतर माझा नंबर लावला होता कदाचित तुम्हाला सगळ्याला आज मी इथं दिसलो नसतो एवढे धक्कादायक त्याच्या सगळ्या रेकॉर्डिंग माझ्याकडे सगळे पुरावे आणि आणखी त्यांच्या वैयक्तिक सुद्धा पुरावे मध्ये आल्या सगळ्या तशा मलाही भेटल्या माझा एक छोटा पत्रकारशी संबंध असल्यामुळे मलाही भेटल्या त्यांनी बाकीच्या दिलं तसं मला त्यांच्याही बऱ्याच लोकांना दिले मलाही रेकॉर्डिंग काढता येतील मलाही सगळं जा काय काय खालच्या थरला जाऊन काय काय होतंय ते करता येतील पण मी वाट बघणार आहे जेव्हा त्यांची पहिली रेकॉर्डिंग येईल त्यावेळेस मी काय देतोय काय नाही हे तुम्हाला दाखवणार आहे आज एक बऱ्याच मी रेपाणी सुद्धा ऐकवायचा तुम्हाला देणार आहे आणि मित्र म्हणायचं लोकसभेच्या टायमाचा विषय काढायचा त्याच्यानंतर मित्र म्हणून मी फोन केला म्हणायचं ह्या दोन तीन सगळ्या गोष्टीवर मी सविस्तर सांगणार आहे तर, तर सर्वप्रथम मला लोकसभेबाबत सांगायचंय लोकसभेत असल किंवा विधानसभा असेल कुठली निवडणूक असल कुणालाही लोकसभेत किंवा कुणालाही लोकशाहीत निवडणूक लढण्याचा अधिकार आहे तो तसाच मला पण आहे मी फॉर्म भरला शेवटचा दिवस होता कुणाला सांगता नाही वेळ कमी होता मी एक कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे माझ्याकडे डॉक्युमेंट सगळे रेडी होते सब कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे मी ते सगळे डॉक्युमेंट असल्यामुळे दोन अडीच तासात फॉर्म भरला त्याच्याही अगोदर आम्हाला अशी माहिती मिळाली होती की तत्कालीन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवारांना तुम्ही मॅनेज करून उमेदवारी आणणार आहे म्हणून मराठा समाजाच्या भावना तीव्र होत्या म्हणून आम्ही तो एक आम्ही काही लोकांनी ठरवून आम्ही आमचा उमेदवारी अर्ज भरला आणि त्यानंतर आम्ही मनोजदाला संपर्क केला मनोजदानी रात्री आम्हाला सांगितलं माघार घ्यायची समाजाने सांगितलं माघार घ्यायची समाजाच्या भूमिकेच्या पुढे मी जाऊ शकत नाही म्हणून मी ती माघार घेतली मी तुझ्यासारख्याच्या जर आमिषाला बळी पडलो असतो तर पंचवीस कोटी रुपये आणि आमदारकी विधान परिषदेचं बीडचं तिकीट किंवा विधान परिषदेच्या जे तू आमिष दाखवलं होतं त्याला मी पडलो असतो परंतु या सगळ्याच्या पुढे मी मला मराठा समाज आणि जवळचे वाटले मी मनोदा या सगळ्या तुझ्या वापरवर जर मी तुझा खरा मित्र असतो तर मी तुझी ती वापर स्वीकारली असती जर मी स्वार्थी असतो तर तुझ्या त्या सगळ्या गोष्टीला मी पाठिंबा दिला असता परंतु त्यावेळेस तर संतोषांनाच प्रकरण घडल्याचं नव्हतं लोकशाही मला अधिकार आहे मी फॉर्म भरला त्याच्यानंतर तुझा फोन आला मला त्याच्यानंतर मनो मी मनोजाचा फोन आल्यानंतर मी फोन बंद केला त्याच्यानंतर तू माझ्या भावाला फोन केला आणि त्याला काय निरोप दिला ते सुद्धा मी तुम्हाला ऐकणार इथं पण मला त्या खोला जायचं नव्हतं परंतु जाणून बुजून माझ्याबद्दल संभ्रम निर्माण करायचा मित्र म्हणायचा आणि जाणून बुजून संभ्रम करून तू एक समाजात वातावरण दूषित करायचं असा माझ्याबद्दल कलूषित करायचा तो प्रयत्न केला त्याच्यामुळं मला हे सांगायचंय ज्या तुमच्या सगळ्या मीडिया समोर सांगतो त्यानं त्याचे पुरावे घेऊन यावे सगळे रेपॉट घेऊन यावे मी त्याला त्या लोकसभेला मी आठ आठ तास वाट बघितली तर हा माझे वाट बघत होता बारा बांगरला विचारा बारा बांगर त्यावेळेस त्यांच्याकडेच होता त्याचा तो आत गेलेला त्याचा तो आका आणि ह्या त्याचा आका हे दोघं कशा रात्री किती वाजता आलते तिथं अचानक आणि मला बाळा बांगरने अचानक आधी बोलवलं नंतर हे माझ्या आधी हे तिथे येऊन बसले हे वाट बघत होते का मी वाट बघत होतो हे बारा बांगर सांगत त्यावेळेस संतोष अण्णाचं प्रकरण घडलेलं नव्हतं लोकसभा होती किंवा त्याच्या वेळेस आमचं त्यांचं काही वाद नव्हता परंतु आमचं भांडण खरंच त्यांचं लोकसभेनंतर सुरू झालं मराठा ओबीसी वाद सुरू झाला त्यांनी सुरू केला आरक्षणाला पन्नास टक्केच्या आतल्या विरोध केला ओबीसीतल्या ना। म्हणून आमचा त्यांचा वाद सुरू झाला तोपर्यंत जिल्ह्यातच वातावरण चांगलं होतं आम्ही पत्रकारिता मी आहे संपादक होतो त्याच्यामुळं त्यावेळेस सगळ्या मीडियाला ज्यावेळेस काही पॅकेज दिले जातात जाहिराती दिल्या जातात वार्षिक पॅकेज असतात निवडणुकीचे पॅकेज असतात सगळं असतं तशाच पद्धतीनं आम्हाला हे पॅकेज काही दिले असतील पेपरला पण तो उद्या सांगल मी ह्याला इलेक्शन साठी एवढे पैसे दिले तेवढे असं हे संभ्रम करेल म्हणून मी हा मुद्दा उल्लेख करतोय पेपरच्या व्यतिरिक्त तुझ्या कुठल्या रुपयात मिळत नाही पंचवीस कोटीची ऑफर नाकारणारा मिळेल त्याच्यामुळं लोकसभेत जे सांगितलं ना अर्धसत्य सांगून संभ्रम निर्माण केला म्हणून मला हे सांगायचंय तुझा माणूस इथं काय काय घेऊन आला होता आणि आम्ही कसं मनोज दादा सांगितल्यानंतर त्याला वापस पाठवलं त्याच्या म मा तुला माझा राग आला तुझ्यापेक्षा तुझ्या त्या आकाला राग आला आणि त्यांनी माझी थेट मला संतोष भाईनंतर माझाच नंबर लावल्याचं आणि बाकी बऱ्याच गोष्टी मला तिथं सांगितलेल्या आहेत परंतु मला ठीक आहे मी समाजासाठी शहीद व्हायला मरायला सुद्धा तयार आहे परंतु असला मित्र म्हणायचा आणि अशा पाठीत खंजीर खुपसायचे यापेक्षा असल्या मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा या पद्धतीचं मला सांगायचंय तू सांगितलं लोकसभेत असा फॉर्म भरला का माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी फॉर्म भरून आहे का तुमचाच तुमचा आणि मोठ्या लोकांनी आहे का मला अधिकार नाही का फॉर्म भरायचा फॉर्म भरल्यानंतर तुझा फोन आला अजून मनोज दादाचे फोन आले फोन घेतले मी माझ्या त्यावेळेस समाजाची भावना ओळखली हो माझ्या समाजाने मला सांगितलं मनोजदानी सांगितलं आपल्याला प्रत्येक वेळी आपण यांना मदत करतो यांना प्रत्येक यांच्या गावात मराठ्याच्या उमेदवाराला बघा चार चार पाच पाच मत असतात देखील घातल्याचे तरी आम्ही काय बोलू नाही ह्यावेळेस मराठा समाज एक झाला समाजाने एक उमेदवार ठरवला थार। केलं त्याला मदत त्याच्यामुळे त्याचा राग धरून जर तुझा तो आता मला संपवणार असेल आणि हे तुला माहीत झाल्यानंतर तू माझ्या काहीच बोलला नसतील लोकांना त्यांनाही समज दिली नसतील तर तुझा त्यात सहभाग आहे की काय किंवा तुलाच ते माझ्याबद्दल राग आहे काय आणि म्हणून ते डोकरासारखं ओढून नेतो असं वक्तव्य केलंय काय असं मला वाटायला लागलं आणि तुझ्याच त्या माणसाने ते सांगितलंय मला तू सांगितलं त्या सभेचा फोन आला त्याचा अर्धसत्य सांगून तिथंही संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केला तुझे चार पाच लोक तिथं आले माझ्याकडे आले त्यांनी सांगितलं बीड जिल्ह्यातलं वातावरण खराब होतंय मराठा ओबीसी वाद लागतोय ठीक आहे ते जिहारा विरोध करायला म्हणून मी त्या सभेला विरोध करत होतो परंतु काही घडामोडी घडल्या कोर्टाचा निर्णय आम्हाला वेळेत आला नाही राज्यपालांना काढला आला नाही म्हणून आम्ही तिथं महागार घ्यायचं ठरवलं तुझ्या मानण्यावर किंवा तुझ्या ह्याच्यावर केलं नाही पण तुझे, तुझे, तुझे लोक आले आणि सांगितलं काही चार लोक समाजातले आले त्यांनी सांगितलं बाबा हे मराठा ओबीसी आपल्या जिल्ह्यात खूप टोकाला होतंय त्याच्यामुळं तुम्ही काय करू नका त्या सभेत करू नका पण तिथं जे तू तू आणि तुझ्या लोकांनी सांगितलं आणि मला जी माहिती मिळाली त्यानुसार तिथं सुतोय बॉम्ब टाकून तिथं मला बॉम्बस्फोटाच्या कटात अडकवायचा प्रयत्न कुणाचा होता कुणी केला होता हे त्यांनी उत्तर द्यावं तिथं भुजबळ सुद्धा बोललेत की सुतोदय बॉम्ब घेऊन येणार आहेत लोक म्हणजे तुम्ही तुमच्या जवळचे लोक तिथं जाणार सुतोदय बॉम्ब टाकणार आणि मला त्यात अडपायचं असा प्रयत्न कुणी केला हे सुद्धा या मित्र म्हणणाऱ्याने उत्तर द्यावं मी फोन केला पण कधी केला ते लोक सगळे म्हणत होते आमच्या फोनवर एक मिनिट बोला ते येणार आहेत ओबीसीचा ना आमचा वाद नको आपल्याला जिल्ह्यात तुमच्या हिसाब आहेत आमच्या हिसाब आहेत तुम्ही जर आज तिथं होत आमच्या लोक तुमच्या सभेत बंद करतील आणि हा वाद कुठंतरी थांबला पाहिजे असं प्रतिष्ठित चार लोक म्हणल्यामुळं ते फोन लावत होते त्याच्यापेक्षा मी फोन लावला माझ्या फोनून कारण त्याच्या फोनून रेकॉर्डिंग करण्यापेक्षा माझ्या फोनमध्ये रेकॉर्डिंग झाली बरी मी फोन लावला पण मी काय करा तुझ्यामुळं माघार घेतोय किंवा असलं काही सांगितलेलं नाही पण मग तिथंही संभ्रम करायचा मी फक्त मनोदाची त्यावेळेची भूमिका मराठा समाजाची भूमिका आणि कोर्टातले निर्णय वेळेवर झाले नाही त्या गोष्टीमुळं आम्ही तिथं माघार घेतली पण त्याचंही तू भांडवल केलंस तू सांगतो मित्र अरे मित्र तू ना अगोदर पण मित्राने मला मी गेट ऑफ इंडियाला चार पाच मुख्यमंत्री महोदयांचा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस मी ते कार्यक्रम झाल्यानंतर माझ्या भागातले विकासाचे काम लोक भेटले आपल्या भागात तुमचे एवढे संबंध आले विकासाचे कामं काही करा मी शिंदे साहेबांचे एन्डॉर्समेंट आणला चाळीस पन्नास कोटीच्या कामावर त्या तिथल्या जिल्हा परिषदचं काही पर्यटन क्षेत्र आमचं मांजरचं असेल कोळीचा देव असेल तिथं माझ्या गावात होतं नागनाथ महाराजांचं होतं ते जिल्हा परिषदला तुझ्या त्या आकाने अडवलं टक्केवारी सुद्धा देऊन दिलं नाही म्हणजे मी मराठा समाजाचं काम करतोय मराठा समाजासाठी करतो म्हणून तुझ्या त्या आकानं माझं ते काम सुद्धा अडवलं मी डीपीडीसी साठी शिंदे साहेबांनी मला इन्व्हेस्टमेंट देताना तुझ्या त्या आकानं टक्केवारी देत असताना सुद्धा माझं ते काम अडवलं मग त्यावेळेस तुला मित्र दिसला नाही का आज अडचणीत आल्यानंतर मित्र आहे म्हणतो त्या दिवशी बंजारा समाजाच्या तिथं सुद्धा आम्ही व्यस्थित आहे मानताना मित्र दिसतो पण ज्या वेळेस तू संतोष भाईला अत्यंत तुझ्या लोकांनी क्रूरपणे मारलं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणात तू ओबीसीतल्या आरक्षणाला विरोध केला त्या दिवशी तुझी माझी मैत्री संपली तिथं मी फुल्ली मारलेली आणि तुझ्या मैत्रीपेक्षा मला माझा समाज कोर गरीब आणि गरजवंत मराठा महत्त्वाचा वाटतो त्यामुळे त्यावेळेस पासून मी तुझी मैत्री तोडलेली पण आज मुद्दाम आज तुला मैत्रीचे उभारे फुटत असताना जाणून बुजून माझ्याबद्दल संभ्रम निर्माण करायचा आहे तुला मनोदाबद्दल आणि माझ्याबद्दल तुझ्या काय भावना आहेत त्या त्या लोकांनी सांगितल्या तुमच्या समोर आलंय काय येणार आहेत पण मला सांगायचंय तू जर मित्र बनतो आणि अशा काड्या करायच्या अंधारातून चुकी जर तुझ्या लोकांनी करत असताना तुझ्या लोकांना थांबवायचं नाही हा कुठला न्याय आणि मित्र म्हणायचं मग तिकडं मी संतोष भाई याच्या प्रकरणात लक्ष दिलं मी गेलो गेलो आम्ही सगळे त्या महादेव मुंडे येऊन आम्हाला तुम्ही असं करू नका आम्ही पण असं करू तसं करू म्हणजे आम्हाला धमक्या द्यायच्या तुझ्या लोकांनी त्या लोकांना काय आवडलं नाही संपदाताईच्या प्रकरणात आम्ही लक्ष दिलं तिथं सुद्धा तू अशा पद्धतीने करायचं मग हे असला मित्र काय कामाचा जो आपल्या या संतोष भाईच्या घरी गेला असताना तर तुला मी मित्र म्हटलं असतं त्या लेखराचे आसू पुसले असते ना तर तुला मित्र म्हटलं असतं त्या महादेव भाईया तुझ्या घराच्या जवळच चार पाचशे मीटरवर त्याच्या लेकराचे जर हाल बघितले ना त्याच्या लेकराच्या अवस्था बघून त्यांचे डोळे पुसले असते ना त्यांना न्याय दिला असताना तुला मित्र म्हटलं असतं जर तू संतोष भाई देशमुखांच्या आरोपींना फाशी द्या म्हटलं असताना आणि त्याच्यासाठी आंदोलनात उतरला असताना तर तुला मित्र म्हणला असतं परंतु तू मित्र म्हणण्याच्या आणि त्या सगळ्या प्रक्रियेच्या पुढे गेला त्यामुळे तू माझा मित्र नाही कृपा करून मला मित्र म्हणून माझ्या समाजात बदनाम करून माझ्या आणि समाजात आंतर निर्माण करू नको माझ्याकडे भरपूर आहे सगळ्यात अगोदर जिल्ह्यात मला सगळ्या लोकांनी आणून दिले पण मला कोणाच्या वैयक्तिक आयुष्यात जायचं नाही अतिशय वैयक्तिक हनिरड्या क्लिप माझ्याकडे सुद्धा गेल्या सात आठ वर्षापासून चार पाच वर्षापासून मला लोकांनी दिल्या त्या लोकांचे नाव सुद्धा घ्यायची नाही फक्त बाळा बांगर काय विचार तू माझ्यासाठी वाट बघत होता का मी तुझ्यासाठी एकमेव भेट दहा पंधरा मिनिटांची तिथं मी घेतली तुझ्यासोबत ते मी बाळा बांगरने अचानक सांगितलं मी त्याला ज्या दिवाळीच्या काहीतरी होता बोलवलं आणि तिथून चालला होता फोन आला त्याचा त्याच्या आकाचा त्याच्या त्या खालच्या आणि त्यांनी फोन केला हे बसलो तर आम्ही म्हणल्या होत्या लगेच गाड्या वळवल्या आणि काय पुढं पुढं केलं आणि काय काय हे केलं आपल्याला मराठा असं करायचं काय काय बोलला आणि इकडं पन्नास टक्के विरोध करतो आणि ही जी दुचाकी भूमिका आहे ना ते अतिशय चुकीचे माझ्याबद्दल संग्रम निर्माण करू नको जर माझ्या तुझ्याकडं तू रेकॉर्ड देतोय ना त्या त्या तिथल्या बदलच माझ्याकडे रेपॉर्ड येत ना प्रत्येक वेळेस तू फोन करून दोन चार वेळेस त्याच्यानंतर पण तू फोन केला मी उचलत नव्हतो पण इतके फोन आले तुझे की त्यावेळेस उचलावं लागला आणि म्हणून सांगा बाबा हे मराठा ओबीसी थांबवा माझं त्यांच्याबद्दल काही नाही तू काय काय बोलला ते माझ्याकडून रेपॉर्ड घेत तू तु का तुझी त्यावेळेस माझी चांगली आणि मी चांगली काढेल तू वाईट टाकली वाईट काढेल मी सुद्धा सगळ्या दृष्टीने वैचारिक भांडण होतं आपलं परंतु तू आमच्या खुनापर्यंत गेला मनोज दादाच्या माझ्या खुनापर्यंत गेला तुझे लोक गेले आणि त्याला जर तू ते पाठीशी घालत असतील त्या गोष्टीचा निषेध करणार नसतील तर कर, तुझं आमचं काही संबंध नाही इथून पुढं तू तु तुझ्या पद्धतीने तर आम्ही आमच्या पद्धतीने करू वैचारिक लढा असला पाहिजे परंतु आमच्या जीवावर कुणी उठणार असेल तर मग आम्ही सुद्धा जशाने तसं उत्तर द्यायला तयार आहे मी सार्वजनिक आम्हाला तू उद्या रस्त्यावर मारशील दोन तीन प्रयोग माझ्यावर झालेत त्याच्या कार्यकर्त्यांनी केले प्रयत्न केलाय महिला अंगाव घालायच्या गाडीला कट मारायचे गा, माझ्या ऑफिस कडे महिला पाठवायच्या काही लोक गुंड पाठवायचे असे प्रकार झालेत तुझ्या लोकांकडून ठीक आहे त्यात तुझा संबंध नसेल परंतु या गुन्हेगारी लोकांना आवरायचं काम तुझं आहे करायचं हे कुठल्या व्याख्यात बसतं हे मला त्याने सांगावं आणखी बऱ्याच गोष्टी पण आता वेळ खूप झाला आहे त्याच्यानंतर ती ऑफर दिलेल्या असतील सगळ्या गोष्टी प्रत्येक गोष्टीत मला त्यानं मित्र मानायचं मलाच नाही अशा लोकांना बऱ्याच लोकांचं तू हे केलंय पण बोल ना मग तू सांग मित्रासाठी काय केलं सांगायला पाहिजे होतं मित्र हे म्हणायचं आणि काम पण नाही करायचं कुठल्या कामात आडताट्या आणायच्या पालकमंत्री असताना आंदोलनाच्या आधी आणि इकडं आता मित्र म्हणायचं त्यावेळेस मित्र नाही दिसला का मी लोकसभेला तो ना प्रचार केला नाही फॉर्म भरला कसा भरला मला अधिकार आहे ना माझ्या सोबत राहायचा मी बजरंग सोनवणेचं मतदान त्यालाच केलं आणि मनोज दादा सोबत आम्ही रात्रंदिवस दिवस फिरलो त्याचा हा व्हिडिओ सुद्धा बघा मी दाखवतोय तुम्हाला कारण मी माझ्या समाजाशी बांधलेलं आहे मी तुझ्याशी किंवा कुठल्याशी बांधलेलं नाही उद्या तू म्हणशील मला ह्याला हे केलं हे करलं मला मला मदत करतो मी अजिबात तसं केलेलं नाही मी फक्त पेपरचा विषय असत तो वेगळा पण समाज म्हणून कार्यकर्ता म्हणून एक सेवक म्हणून मराठ्यासोबत मी प्रामाणिक आहे प्रामाणिक होतो प्रामाणिक राहणार आहे आणि माझ्या मी पंचवीस वर्ष झाले या चळवळीत आहे मला कोणी त्या बाबतीत विकत घेऊ शकत नाही समाजाच्या आणि माझ्या मध्ये कोणी येऊ शकत नाही हा विषय आहे आणखी एक रेकॉर्डिंग आहे पण था था, काई -काई ते आता मी तुम्हाला त्याने कसा मला फोन करत होता माझा फॉर्म भरल्यानंतर आणि कोण कुठं येत आहे काय काय घेऊन ते रे पण मी आज ती देणार नाही आता देत होतो परंतु ती देण्यापेक्षा अगोदर मला त्याच वाट बघायची काही तज्ञ लोकांनी सांगितलं आधी तुम्ही काही देण्यापेक्षा त्या लोकांना द्या मी आता ते फक्त दाखवतो इथं पण मला वाटतं ती जरा थोडं पेंडिंग ठेवू बघू दोन चार दिवसात त्याचं काय उत्तर येतंय काय काय बोलतोय चुकीचं काय बोलतोय माझ्या काय रेपॉडी असतील काढ मी कधीच चुकीचं काय बोललेलो नाही हा तू अगोदर जावा संतोष भाईच्या अगोदर मी तुझं आमचं बोलणं होतं त्यावेळेस समाज म्हणून या तू नेता होता जिल्ह्याचा पालकमंत्री होता मीडिया म्हणून तू आम्हाला फोन करायचा सा, सामाजिक कार्यकर्ते फोन करायचा सा। रेल्वे साठी तुझ्या सर यंदा बसलो होतो मुंडे साहेब लोकनेता समितीचे सा, अध्यक्ष होते तेव्हा आम्ही तुझ्याकडे आलो होतो तिथं आठ तास त्यावेळेस ता बसवलं परंतु या माझ्या जुन्या मित्राला त्याला आता थोडासा संभ्रम झाला वाटतं बुद्धीत थोडं हे विसरण्याचा सुद्धा काय आजार झाला का असं बघावं लागतं ठीक आहे त्यांच्या आरोग्यावर मला बोलायचं नाही त्याच्या पण पण आता मला लोकसभेत चर्चा आठ आठ तास मी नारायण बाबाला स्मरून सांगतो आणि माझ्या दोन्ही लेकरांची शपथ घेतो आणि मी अजून कशाची शपथ घ्यायला हवा मी या दोन वर्षात कुठल्याच नेत्याकडे आठ तास कधीच थांबलो नाही चार तास थांबलो नाही आणि मला अधिकार नाही का लोकसभा लढवायचा विधानसभा लढवायचा आणि त्याने सुद्धा भगवान बाबा शपथ घेऊन सांगावं किंवा सगळ्यात इन कॅमेरा आमची नारपुटे करा काय करायची करा तुमच्या सगळ्या मीडियाच्या चॅनलला लाईव्ह करा शिवाजी महाराज नाही तर कुठं आणि सांगावं त्याने सुद्धा मी जर तुझ्याकडे कुठं परळीला आलो असलो आलो असतो फक्त बारा भांगर एक भेट झाली तेवढीच भेट ती पण अचानक घडलेली तरीही मी सांगितली माझ्याकडे माझ्याकडे खासगी लय पडून येत ना तुझ्या त्याच्या अगोदर फोन केलेले ते घरगुती काय काय असलं आता ते नको बोलायला आपल्याला कोणाच्या वेळी तिथे जायचं नाही पण बाबा तू मला माझ्या समाजाला कमी करू शकत नाही माझ्या समाजाने सांगितलं ना तू समाजासाठी चुकीचं वागतो तर मी उद्या हिमालयात जायला तयार सगळं करून पण तुझ्या फाटाफुटीमुळं मला मारलं तरी शेवटचा श्वास माझ्या शरीरात असे मी समाजाचं काम सोडणार नाही मनोज दादा सोडणार नाही मनोज दादा माझ्यात विकुष्ट आणण्यासाठी तू बोलला नाही काय बोलायचं बोल मनोज दादा समाजाने सांगितलं ना मी उद्या हिमालयात जाईल पण तुझ्यासारख्या असल्या काहीतरी गेम करून गोबेल स्मृती वापरून मला आणि अनेक लोकांना तू आता येणार आहे करणार आहे म्हणून तुझ्या जवळच्याच लोकांनी मला सांगितलंय परत लोक आहेत ना माझ्या कॉन्टॅक्ट मधले सगळे मी महादेव संतोष भाईकडे गेलो परत येत अनेक ठिकाण जातो सांगतेच ना तुझे आमचं जसं तुला तू म्हणतो ना माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे दाखव आमच्याकडे तुझा रेकॉर्ड आहे दाखव ना आम्ही पण आम्ही आमच्या समाजाशी प्रामाणिक आहे आमचा लढा आरक्षणाचा आहे आमचा ओबीसीशी संघर्ष नाही आमचा कुठल्या जातीशी विरोध नाही आमचा वंजारी समाजाला विरोध नाही आमचा तुला सुद्धा विरोध नव्हता आम्ही आधी विरोधात सांगितलं आम्ही सांगत होतो ज्या वेळेस तू या संतोष आनंदाचं प्रकरण केलं त्याच्या अगोदर आमचा तुम्हाला विरोध नव्हता प्रत्येक लोकसभेला आम्ही सुरेश आनंदाने पाडला आमच्या लोकांनी त्यावेळेस मुंडे साहेबांना निवडून दिलं प्रकाश सोळंकेला पाडला निवडून दिलं या जिल्ह्यात आम्ही कधी मराठ्यांनी जातीवाद केला नाही तुमच्या तरी समाजाच्या गावागावामध्ये मुंडे साहेब उभा असले ना आमचा मराठा उभा असला तर चार चार दोन दोन फुल्याच आमच्या लोकांना पाडल्या पण आम्ही कधी म्हणलो नाही की आम्ही मंजारे समाजाने असं केलं तसं केलं आम्ही कधी कुठल्या समाजाला दोष दिला नाही देणार नाही कारण आपापल्या नेत्याविषयी प्रेम असतं दाखवलं प्रेम तर एवढं तवापासून तुम्ही वाद लावून घेतला की आमच्या तुम्ही जाणार लोकशाही नाही का आम्हाला आमच्या समाजाचं काम करायचा अधिकार नाही का मनोज दादाला आम्हाला बदनाम करायचं जाणून बुन असे काहीतरी षडयंत्र करायचे हे सगळं थांबवलं पाहिजे आणि लोकशाहीमध्ये लोकशाही मार्गाचा संघर्ष तू आम्ही केला पाहिजे एवढं सांगतो

नाही भरपूर चार पाच नाही दोन रात्री दोन दिवस आपल्याला पसावं लागत नाही ह्या व्हाईपा आलेल्या वाई दाखवू शकतो आवाज चेक करा फक्त एवढंच दाखणार नाही माहिती जवळ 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 एवढंच नाही नको आहे चाल मला वैयक्तिक कुणाच्या जीवनात जायचं नाही मला आता सुरुवात मला करायची नाही त्याने सुरुवात करू द्या मी सुरुवात करतो मला ऑफर होती कोटी रोख देणार हो <laughs> की। होता अकाउंटला विधान परिषद देतो मग काय त्या लोकसभेत मला पडायसाठी पडलो तर तसं म्हणला होता आणि मी त्याला सांगितलं मी मनोज दादाला विचाराशिवाय काही करणार नाही कारण आम्ही फॉर्म भरला होता वेगळा कारणासाठी पण फॉर्म भरल्यानंतर ह्याने फोन करून सांगितलं फॉर्म ठेवा बोला मी मित्र खासदार करतो ह्याने सांगितलं होतं किंवा नाही खासदार झाला तर पाडला तो तुला आमदार देतो एवढं निधी देतो हे करतो पण त्याच्या आधी माझा ह्याच्यावर विश्वास नव्हता त्याच्या आधी माझे म्हणलं ना शिंदे साहेबांनी काम दिलेले अडवले त्याच्या खालच्या लोकांनी नेमका हा पुन, जो प्रकार आहे तिथं बांगर सांगत आणि फोनवर सुद्धा दिली माझ्याकडे पण आहे पण योग्य काढतो रेकॉर्डिंग आहेत माझं समान तिच्या कॉलच्या आहेत तसे माझ्याकडे आहेत ना मध्यस्थी मध्यस्थी ते दोघं चालते ते आत गेल्या त्याचा आका हा आका आणि आकाचे आका हे दोघं चालते त्याचे आहेत ना रेकॉर्डिंग आहेत योग्य त्यांनी जर सांगितलं की देतो आणि मला पेपरला दिलेला आकडा त्यांनी सांगाव मला एक छोटीशी मदत केली ती पण त्याच्यावर माझी बदनामी जर उद्या करीत तर त्यावेळेस त्यांनी त्या आकडा सांगा मी सांगत त्याला कुठला आपण त्याच्या त्याच्या पेपरच्या मदतीनिमित्त एक रुपया त्याच्या मिंद नाही मी हे त्यांनी समोर येऊन सांगावं मी हे सगळं माय रेकॉर्ड आहे प्रत्येक गोष्टीचं रेकॉर्ड आहे त्याच्या ऑफरच्या आधी भरला होता फॉर्म भरला तुम्ही उशीर आले फॉर्म भरला आम्हाला की इथलं राष्ट्रवादीचं तिकीट मॅनेजर ते वापस बी काढू शकतो ह्या कारणामुळे भरला आणि आमची तत्कालीन खासदारावर थोडी नाराजी होती आमचं घरातलं भांडण होतं दाखवलं आमचं क्लियर झालं आम्ही वापस घेतला समाजाने सांगितलं हे एकच उमेदवार पाहिजे मी महागार घेतली मोठ्या मनाने तुम्ही थोडं उशीर माझ मी समाजाच्या बाजूला जाऊ शकत नाही समाज माझ्यासाठी अंतिम आहे मनोजा शब्द अंतिम आहे आणि पर्यंत मनोजादा आणि समाजाच्या पुढे कधी गेलो आणि जाणार नाही ते सुरेश जाधव साहेब पुढे आमचे ते सुरेश जाधव होते बघत होते मोबाईल मध्ये कुणाचे फोन येते मला एवढं शेवटपर्यंत फोन होते बाहेर येऊन मी तुम्हालाच वाईट देत होतो तुम्हीच सांगायच हे होते हे सगळ्यांचे नाव कशाच्या घेऊ गो तुम्हाला पुन्हा माझ्यामुळे काही पण हे कशामुळे हो ह्यांचं काल तिथं नाव घेतलं म्हणून मला ह्यांचं नाव घ्यायचं नाही तर मी ह्यांचं घेऊ शकतो तुम्ही सदपकराव सगळ्यांचे नाव घेण्यापेक्षा सगळ्यांनाच माहिती ना फोन येत होते ना पण मी जर लालचे असतो तर मी ते फोन उचलला असता फॉर्म काढला नसता आणि मला सांगितलं होतं मी म्हणजे समाज तुम्ही तुझ्या गाड्या पुढे गाड्या ठेवतो इतकं संरक्षण देतो तितकं आणि तुला आमदार करतो एखादा जर माझ्या जागा असताना राज्यात उभा राहिले कशा का, अर्थपूर्ण व्यवहाराने हे केलं ते तुम्हाला माहिती तसं असतं मी केलं असतं पण मला त्या सगळ्या गोष्टीपेक्षा माझा समाज गोरगरी समाजाला मिळायला आर, आरक्षण मिळणं आणि मनोजाचा प्रामाणिकपणा त्या माणसानं स्वतःचा जीव जाऊन आठ उपोषण केले ही गोष्ट माझ्या डोळ्यासमोर आली एका क्षणात रात्री लाईव्ह केलो फॉर्म भरला तीन वाजता तीन ला दोन मिनिटं कमी असताना आणि संध्याकाळी फोन आल्यानंतर लगेच एक वाजता लाईव्ह माणूस आहे मी त्याची आधी ऑफर फोन बंद करून टाकला मी माझ्या भावाला फोन केला त्याने तोच फोन मी दाखवा अन्न दाखवला थोडासा ऐकूया मी देतो ना वेळोवेळी सगळ्या गोष्टी देतो नाना जर आपण बघितलं होतं त्यावेळेस तुमची हल्ल्याची गोष्ट आली त्यावेळेस पण तुमची गुत्तेदारी म्हणजे नेमकं तुमची गुत्तेदारी काय नेमकं काय कोणाला चुकती काय माझ्यासारखा का शेतकऱ्याचा आहे खेड्यातून आलेला कोरडा त्याचं गुत्तेदारी किंवा सामाजिक काम कोणाला खूपच असत मराठा समाजासाठी मी रात्र दिवस पळतोय दो गेले दोन दिवस झालं ते बंद करू रासा व्यवहार जोडून मी रात्र दिवस पाटला सोबत आहे बाबा तिथं मीडियात दिसतोय मग काही अतृप्त आत्मे असू शकते ना आजूबाजूला आणि मला अजून एक सांगायचं तिथल्या काय एका माणसाने त्याच्याच लोकांनी सांगितलं की तू शहाण्णव तुझे बारा मराठा आहे तू जर आता हिता आला मध्ये मोठा झाला तर तुला ना अवघड होईल म्हणून तुझे लोक त्याच्याकडे गेले आणि त्यांनी सांगितलं ह्याला हिता आवरा ह्यासाठी मग ह्यासाठी काय प्लॅन आहे काय कुणाचा प्लॅन आहे हे त्याने सांगावं त्याच्याकडे आल ते लोक अजून मला ते सांग लोकांनी सा सांगितले असं बी त्याच्यामुळे माझे गुत्तेदारी काय किंवा मी जो व्यवसाय करतोय व्यवसायात बी मला माझ्यात आणायचं संपून टाकायचं किंवा माझ्यावर महिला पाठवायच्या करायचं आमच्या बी काहीतरी या व्हिडिओ बनवायचे रेकॉर्डिंग बनवायचे व्हायरल करायचे असं का नाव आलंय पण मी सगळ्या गोष्टीला समोर सामोरं जायला तयार आहे पण मराठा समाजाचा आणि मनोराताची साथ मी शेवटपर्यंत सोडणार नाही मेलो तरी आणि मला माहिती आहे येणाऱ्या का बघा तुम्ही त्याचे कार्यकर्ते शंभर टक्के कारण माझ्यावर खूप दिवसात त्याचा जसं लोकसभेला तेव्हापासून त्याच्या कार्यकर्तेच्या प्रतिक्रिया की हो लय समाजासाठी हे सारे पुढं पुढं करतोय आणि ह्याला एकदा बघायचंय तसे प्रयोग तिकडे त्या बेलखणी पाठवल्या कायमाला झाला आहे बऱ्याच ठिकाणी झाले माझ्या एका पोलीस स्टेशनला बरेच जाणून बोलून काही गैरसमज करून एक तक्रार दाखल करायला सुद्धा ते एका समाजाचे लोक साठ सत्तर खोटं भरून नेले होते तिथं पण पोलिस अधीक्षक चांगले असल्यामुळे वाचलो होतो आम्ही नाही तर तीनशे सात किंवा भंग आमच्यावर झाला असता जसं त्या बिचारी बारा बांगरच्या आईवर झाला तीनशे सात महिला करत का काय पाहिजे रा अरे त्या मित्राच्या लोकांना काय पाहिजे जो ताटात खात बारा मित्रांनी तुम्हाला डोक्यासारखं घेऊन जाऊ असं सांगितलं काय बाजू घेणार आहेत केली खरंच धोका आहे मला खरं इथल्या जेव्हा लोकांनी सांगितलंय की माझा सा जर तो कार्यकर्ता आत गेला नसता ना त्याचा तो आका तर माझा संतोष देशमुख भैयानंतर माझाच नंबर होता आणि माझ्या नंतर एक दहा पाच लोक बीड मधले बीड जिल्ह्यातले चळवळीत काम करणारे ह्यांना मारायचं किंवा बदनाम करायचं हा होता कट होता कट आहे पण आता ते आत गेल्यामुळे प्रक्रिया थोड्या दिवसाने थांबली असून भविष्यात आमचा मर्डर होऊ शकतो मारून आम्हाला डुकरासारखं नाही का ते असं करते तसं ओळून नेऊ शकते पाटलांनी सांगितले खरंच बाहेर जेवाला धोका आहे पण तरी भेट नाही मी काय समाजासाठी व्हायचं असेल ते होईल त्यानं काय मारायचे मारावं मला मी चोवीस तास बिना कुठल्या संरक्षणाचं बिना कुठल्या ह्याचं समाजासाठी रात्रंदिवस पोहोचतोय चोवीस तास माझा फोन चालू असतो कुणाचा फोन उचलतो तेव्हा जसं मानणार फोन उचलतो मी बी उचलतो कुणाचे फोन दोनदा फोन तुझे आलेत राज्यात काढू का ते बी जाहीर करू का मी पण मी माझ्या समाजाशी प्रामाणिक आहे कुणाचे फोन आले कुणी ऑफर दिल्या आणि पैशाच्या ह्याच्या मी त्याच्यात आजी बात पाडणार नाही ना मी आणि माझा समाज आणि मनोदा यांना कधीही सोडणार नाही आपण जर पाहिलं तर काय धनंजय मुंडे यांनी देताना सगळं सांगू का असं म्हणत काही सांगायचं बाकी आज सगळं सांगत नाही काय की तुम्ही दोघे लपून ठेवायसाठी किंवा मी काय ठेवत नाही सुरुवात तिथून झाली आता मी ते जेवढं बोलला मी बोललो आता त्यांनी जेवढं आता पुढचं बोलल तेव्हा मी बोलतो ना मायाकडे मी लय म्हणते ना देतो ना मी बोलू त्या त्याने नुसता सहज बोलला घ्यायला लागलं बाबा काय घरगुती काय काढलं पुन्हा काय काय फोनवर बोलला काढलं रेकॉर्डिंग काढल्या कशा राहतात त्याच्यामुळे बघू ना वाट बघतो ना मी त्यांनी काढावं त्यांनी काढलं चॅलेंज त्यांनी काढले दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला देणार खूप भरपूर आहे माया मी म्हणलं ना करू ना मुंडे मुंडे पत्रक सगळ्या त्याला भेटमध्ये आल्या पाहिल्या तर मायाकडे आलं त्या अजून बाकीचे लोक आले लय दिले मला मी पण मला ते वैयक्तिक कुणाच्या चारित्र्यावर चार जायचं नाही मी जाणार नाही मला मारलं तरी मला ते करायचं नाही पण माझ्या अगोदर काढतात हा तुम्ही बोलताना म्हणजे त्यांच्याकडे माझे काही व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल ते काढू द्या पण आहेत का त्यांच्याकडे काय आहेत माहित नाही पण या आणि बनवू शकतात ना माझं तर काही नाही कुठलं माझं सगळं पाच वर्ष मी चोवीस तास रस्त्यावर आहे माझं काय असलं काढा माझं तर नाही माझं पण त्यांनी जर बनवून खायचं असेल किंवा असं काढा काय रेकॉर्डिंग काढा त्यात सग समोर ते ना काय काय या संपूर्ण प्रकरणाच्या कायदेशीर बाजू न्यायालयात दार फोडणार आहात आणि तो कशा नाही मला धोका आहे म्हणून मनोजदा सांगितलं मी असलेला पत्र दिले माझ्या मला असं असं धोका आहे म्हणून ते पोलीस प्रशासनाने न्यायालयात जा जा काय जायचं अजून काही ठरलं नाही पण मला धोका आहे एवढं सांगितलं मग मी एक पत्र इथं दिले आणि तिकडला मी जास्त तिकडल्या बाबतीत त्या प्रकारे मी बोलणार नाही फक्त आजची पत्रकार परिषद मी जे मला तो बोललाय तेवढ्या दोन तीन प्रश्नावर होती त्याच्यावरच अनुषंगाने विचार असं माझी विनंती कारण तिकडं तपासावर त्याचा काही परिणाम होऊ नये म्हणून त्या गोष्टीत मी बोलणार नाही आणि ही पत्रकार म्हणजेच मला त्यांनी चार दोन चार प्रश्न विचारले माझ्याबद्दल बोलला त्याच्यावर त्याच्यावर अजून काय असेल अजून काय बोलते राहिले असतील